मंडळी, रंग माझा वेगळा या मालिकेने गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील दीपा, श्वेता, सौंदर्या, कार्तिक ही पात्र घराघरात लोकप्रिय झाली. आता मालिका संपल्यानंतर यामधील बहुतांश कलाकार नव्या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर येत आहे. तर रंग माझा वेगळा या मालिकेत श्वेताच्या भूमिकेत झळकलेली अभिनेत्री अनघा अतुल एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अनघा अतुल ही पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांची लेक आहे. काही दिवसापूर्वी अनघा तिच्या नव्या हॉटेलमुळे चर्चेत आली. आता ती सध्या छोट्या पडद्यावर कमबॅक करत असल्यामुळे चर्चेत आली आहे. तर रंग माझा वेगळा या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर अवघ्या 3च महिन्यात अनघा एका नव्या भूमिकेत झळकणार आहे. तर कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका फिरतीचा वणवा उरी पेटलामध्ये अनघा महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. याची पहिली झलक अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. तर या मालिकेतील प्रमुख नायक अर्जुन जेवायला एका हॉटेलमध्ये जातो. यावेळी तो दुपारच्या जेवणात काय याबाबत चौकशी करतो, परंतु हॉटेल चालवणारी मालकीण सर्व संपल्याचं त्याला सांगते. तर या हॉटेलच्या मालकीनबाईच्या रूपात अनघा प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. तसेच प्रोमो पाहून अर्जुन व तिचा आधीपासूनचा परिचय असल्याचं लक्षात येताना दिसतंय. दरम्यान एकीकडे अर्जुनच्या समोर त्याची जुनी मैत्रीण आलेली असताना दुसरीकडे सावीची आई तिला लग्न करण्याबद्दल विचारते. आता अनघा अतुलच्या एंट्रीमुळे याचा अर्जुन आणि सावीच्या नात्यावर काय परिणाम होणार आणि मालिकेत आणखी कोणते ट्विस्ट येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक आहेत. तर मालिकेतील अनघाच्या एंट्रीबद्दल तुमचं काय मत आहे? त्याचबरोबर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.